काताळे नंबर 1 चे मुख्याध्यापक आणि काताळे नवानगर उर्दूचे मुख्याध्यापक, आपणास विनंती आहे, आपण या ठिकाणी स्टेजकडे यायचे.
आरंभ.
काताळे नंबर 1 आणि नवानगर उर्दू मुख्याध्यापक, आपण या ठिकाणी स्टेजकडे यायचे, अध्यक्षांना भेटून जायचे.
मस्त रे आरंभ.
अरे मला लांबून खेळाव.
ए दर्शित.
अशी
ए दर्शित. खेळू दे.
साई.
अब्बे.
बॅक आहे.
खेळला.
जा मध्ये, जा मध्ये.
ए दर्शित.
अच्छा हो.
ए दर्शित.
काताळे नंबर 1 मुख्याध्यापक माधवी पाटील मॅडम आणि नवानगर उर्दूच्या मुख्याध्यापक पिंपळे मॅडम, आपणास विनंती आहे, आपण या ठिकाणी स्टेजकडे यायचे.
घरचं लक्ष.
साई.
हे लक्ष ठेवी हर.
ए ओम, स्लो ठेव घे. खोजस आहे.
ए.
साई, जास्त जाऊ नको. साई.
हो, तो बघतो बघ असा काय. हो ना, तू पण आहे ना? मग तू असं कपडा मी बताला. आपल्या तुला ही ही चिल्ली तू पण आहेस.
धावतायत बघ कशी.
अरे तू पण आहेस.
बॅक बॅक आहे.
दे इकडं, दे दाखव करतो.
तू तोंडावर दिला.
खो दे, खो दे, खो दे. हां.
सर्व पंचप्रमुखांना, पंचांना विनंती आहे, चांगले खेळणारे खेळाडूंची नावं तुम्ही आता चालू मध्येच घ्यायचे. फायनल सेमी फायनल मध्ये असा प्रकार चालणार नाही. सुरुवातीपासून चांगले खेळणारे खेळाडू घ्या, नंतर आपण निवडूया.
केंद्रीय हिवाळी क्रीडा स्पर्धा, केंद्र पडवे, तालुका वाघर, जिल्हा विद्यमानाने हा स्पर्धा तवसाळ तांबडवाडी क्रीडा नगरीमध्ये संपन्न होत आहे. उद्घाटन सामना सुरू आहे.
ए कुठची पोरं ती? कुठची शाळा? पडवे मराठी विरुद्ध तवसाळ आदर्श शाळा तांबडवाडी हा खेळ रंगला आहे आणि खो खो सामना रंगला आहे. तर बाजूच्या मैदानामध्ये पडवे उर्दू विरुद्ध आदर्श शाळा तांबडवाडी हा कबड्डी सामना रंगला आहे. टाईम ओव्हर झाला आहे. Thank you. एक विदाऊट लॉस.